राज्यात एकीकडे काही भागात उष्णतेची लाट आलेली असतानाच आता कोकणातील चिपळूणमध्ये रविवार दिनांक एकोणीस मे रोजी अवकाळी पावसाने कहर केलाय. चिपळूणमधील अडरे गावात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सह्याद्री भागात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे चिपळूणमधील नद्यांमधील पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. अचानकपणे जोरदार पाऊस बरसल्यानं येथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. चिपळूणमधील अडरे आणि अनारी गावात धडकी भरवणारा पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे अवघ्या तासाभरात येथील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं. मे महिन्यातच आलेल्या या अवकाळी पावसानं येथील नद्यांना पूर आल्याचं चित्र पाहायला मिळालं. महत्त्वाची बाब म्हणजे अडरे गावात पुलाचे बांधकाम सुरू होते, पण या पावसामुळे ते साहित्य देखील वाहून गेलंय. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रकारचा पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवलाय. या गावातील शेतांमध्ये पावसाचं पाणी जमा झालं असून नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अडरे आणि अनारी गावांमध्ये अचानक इतका पाऊस का झाला याविषयी हवामान खात्याकडून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. हवामान खात्याने राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला होता, परंतु चिपळूणमध्ये अवघ्या अर्ध्या तासात प्रमाणाबाहेर पाऊस झालाय. एका तासात एकशे दहा मिलीमीटर पाऊस पडला असल्याची नोंद करण्यात आली आहे. तर अनारी भागात ढगफुटी झाली असल्याचं इथले ग्रामस्थ सांगतायत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.